तुम्ही कधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती गेले असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक श्वानाचीही समाधी दिसते. वाघ्या असं या श्वानाचं नाव आहे. खरं तर श्वानाची समाधी त्या ठिकाणी सुमारे 12 ते 15 वर्षांआधी किल्ले रायगडावरील वाघ्या श्वानाची समाधी काही अज्ञातांकडून तोडून दरीमध्ये फेकून देण्यात आलेली होती. त्यानंतर केंद्रीय पुरातत्व विभागानं या समाधीची पुनर्बांधणी केलेली आहे. असं असताना देखील आता माजी खासदार संभाजीराजे यांनी रायगड किल्ल्यावरून वाघ्या या श्वानाची समाधी हटवण्याची मागणी केलेली आहे. त्यांनी या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे. वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी लगत असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यात यावी अशी मागणी संभाजीराजेंनी केलेली आहे. त्यांनी लिहिलेल्या पत्रामध्ये नेमकं काय आहे त्यावरती आपण एक नजर टाकूयात. ते या पत्रामध्ये उल्लेख करताना स्वतः संभाजीराजे लिहितात, हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड इथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. तर सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार 31 मे 2025 अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून आणि दुर्गराज रायगडावरून कायमस्वरूपी हटवण्यात यावं. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्रा समाधी संरचनेस 100 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेमध्ये ही संरचना हटवणं हे अत्यावश्यक आहे. तर तसं पाहिलं तर वाघ्या या श्वानाची दंतकथा चिंतामण गंगाधर गोगटे यांच्या 1905 साली प्रकाशित झालेल्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये लिखित स्वरूपात पाहायला मिळते आणि त्यामुळे गोगटेंच्या पुस्तकामध्ये नेमका काय दावा करण्यात आलेला आहे ते देखील आपण आता जाणून घेणार आहोत. तर वाघ्या इतिहास आणि वाद या संदर्भात बोलत असताना गोगटेंच्या पुस्तकानुसार काय म्हटलेलं आहे ते आपण यावेळेला पाहूयात. महाराजांचा अंत झाल्यावरती त्यांचं प्रेत पालखीत घालून दहनभूमीवरती आणलं आणि त्यावेळी त्यांचा आवडता कुत्राही बरोबर आला होता. दहनविधी आटोपल्यानंतर पालखीमध्ये महाराज नसून ती रिकामी चालवली. असं त्या कुत्र्यानं पाहताच त्यानं धावत जाऊन एकदम महाराजांच्या चितेत उडी घातली आणि आपणास स्वतःला जाळून घेतलं असं या पुस्तकामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे.
तर पुस्तकाचा जो संदर्भ आपण यावेळेला पाहतोय, महाराष्ट्र देशातील किल्ले असं या पुस्तकाचं नाव आहे आणि ते लिहिलेलं होतं चिग गोगटे यांनी. तर गोगटेंच्या पुस्तकामध्ये श्वानाचा उल्लेख मिळतो, मात्र राम गणेश गडकरी यांच्या राजसन्यास या नाटकातूनच खरं तर या श्वानाचं नामकरण झाल्याचं देखील पाहायला मिळालं. गडकरींच्या नाटकामध्ये श्वानाला वाघ्या असं नाव देण्यात आलेलं होतं. नाटकातील वाघ्या हे पात्र दंतकथेवरती आधारित होतं आणि वाघ्याच्या समाधीवरही राजसन्यास याच नाटकातील वाक्य कोरण्यात आलेली आहेत. ती वाक्य नेमकी काय आहेत ती देखील आपण आता पाहणार आहोत. ज्या ठिकाणी संरचना आढळून येते त्या ठिकाणी थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या हे समर्थाघरचे श्वान खरोखरीच सर्वांनी मन देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसरणार नाही, विसंबत नसे असं त्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. तर अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवानं त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली असं या नाटकामधल्या उल्लेखासंदर्भात त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. तर या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीचे कार्याध्यक्ष सुखदेव गिरी आणि इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे देखील आपल्यासोबत आहे. मात्र सुरुवात मी सुखदेव गिरी आपल्यापासून करेल. सुखदेवजी, ज्या प्रकारचा वाद आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यावेळेला पाहायला मिळतोय त्याचा अंत तरी होणार आहे का? ज्या प्रकारची मागणी आता पत्राद्वारे करण्यात आलेली आहे त्या संदर्भात काय नेमक्या आपल्याला इतिहासामध्ये काही पाहायला मिळतं का? काय नेमकी ही मागणी आहे आणि ही मागणी लावून धरण्यामागचं कारण काय? सुखदेव गिरीजी.
निश्चितच याचा अंत करावा लागेल, कारण इतिहासामध्ये ज्या गोष्टीचा कुठेही संदर्भ नाही, इतिहासामध्ये ज्या गोष्टीचा कुठेही पुरावा नाही, ती गोष्ट जर आपण उजळ माथ्याने मिरवत असू आणि तीही आमच्या थोरले महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ, तर त्याला कुठलाही पुरावा नाही. कशासाठी? आपण एक वेळ असं म्हणू की शिवरायांच्या त्या कालखंडामध्ये वाघ्या नावाचा कुत्रा होता, पण त्याची समाधी आमच्या शिवरायांच्या समाधीजवळ, हा कुठला प्रकार आहे आणि कशाबद्दल? हे कोणीही कुठलाही शिवभक्त मान्य करणार नाही. हे थोटांड बसवलेलं आहे, आमच्या छत्रपतींना कमी लेखण्याचा हा प्रकार केलेला आहे. आणि 31 मे ही छत्रपती संभाजीराजेंनी दिलेली डेडलाईन आहे.
बरोबर.
आम्ही वाट बघणार आहोत 31 मे पर्यंत. त्याच्यानंतर आमचे समस्त शिवभक्त आम्ही बघत आहेच. 6 जूनला आमचा शिवराज्याभिषेक सोहळा होणार आहे. 31 मे कारण डेडलाईन देण्याचे कारणच ते आहे की 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा होतोय आणि 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये ती वाघ्याची समाधी तिथे दिसणार नाही. आम्ही का मिरवायचं, कशाबद्दल मिरवायचं? बरं, कुठल्या तरी एक लेखक लिहितो त्याच्या पुस्तकामध्ये 1905 ला, आणि त्याच्यानंतर गडकरींच्या नाटकामध्ये त्याचा उल्लेख येतो. नाटकं, कादंबऱ्या, कथा ह्या इतिहासाला कसं तुम्ही ग्राह्य धरता? तुम्ही त्याचा इतिहासात पुरावा म्हणून कुठल्या अँगल न करता? इतिहास शिवकालीन, शिव काळाच्या नंतरचे जे काही बकरे असतील, जे काही अस्सल दस्तावेज आहेत, त्यात एकात तरी कुठंतरी तरी उल्लेख यायला पाहिजे होता का नाही हो?
हा,
बारीक बारीक गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडातल्या आपल्याकडे नोंदीकृत आहेत सगळ्या.
बरोबर आहे.
कुठलाही इतिहास संशोधक म्हणत नाही की वाघ्या नावाचा कुत्रा होता किंवा खंड्या नावाचा कुत्रा होता. आता त्या नावावरून परत चाललंय की एक दोन चार नावं यायला लागल्यात पुढे, पण कुठेही उल्लेख नाही. कोणतरी म्हणतं, कोणतरी ते गोगटे सांगतात किंवा राम गणेश गडकरी आपल्या नाटकामध्ये उल्लेख करतात. नाटकामध्ये असे अनेक प्रकार आहेत हो, म्हणून काय ते इतिहासात तुम्ही आमच्या शिवरायांच्या समाधीजवळ आणून बसवणार का?
बरोबर आहे. आपला आक्षेप नेमका कळला आणि आपला अल्टिमेटमही कळलेला आहे.
हा.
श्रीमंत कोकाटेजींना मला प्रश्न विचारायचा आहे, ज्या प्रकारे वाघ्या श्वानाचा उल्लेख पाहायला मिळतो किंवा त्या ठिकाणी ज्या प्रकारे संरचना उभारण्यात आलेली आहे, खरं तर त्याचा इतिहासामध्ये कुठेतरी उल्लेख सापडतो का? आणि हे खरोखर वास्तविक किंवा ऐतिहासिक आहे की मग काल्पनिक आहे, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे. श्रीमंत कोकाटेजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी संबंधित असणारी अत्यंत महत्वाची संदर्भ साधने म्हणजे जेधे शकावली, शिवभारत, राधा माधव विलास चंपू, परिणाम प्रगणाख्यान आणि छत्रपती शिवाजीराजेंच्या काळातीलच समकालीन असणारे कृष्णाजी आनंद सभासद त्यांनी देखील शिवचरित्र लिहिलेलं आहे.
हां हां हां
ही शिवचरित्राची अस्सल, महत्वाची आणि समकालीन साधनं मानली जातात. या कोणत्याही ऐतिहासिक समकालीन साधनामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही, कोणत्याच कुत्र्याचा उल्लेख नाही. म्हणजे जे आपल्याकडे दंतकथा सांगितली जाते की छत्रपती शिवाजीराजेंचं देहावसान झाल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्राने त्यांच्या चितेमध्ये उडी टाकली, समजा टाकली असती महाराजांसोबत तो असा त्याचं स्वागतच केलं ना त्या समाधीचं.
हम्म
पण समकालीन साधनामध्ये ज्याचा उल्लेख नाही, ज्याचा काही संबंध नाही, अशी वाघ्याच्या कुत्र्याची काल्पनिक कथा रचून तिला काव्याच्या माध्यमातून विकृत डोक्यातून पुढे आणून ती छत्रपती शिवाजीराजेंच्या रायगडावरील समाधीच्या शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी आहे त्या समाधीच्या उंचीची जमतेम ती वाघ्या कुत्र्याची समाधी उभारलेली आहे.
हम्म हम्म
हा रायगडावरचं अतिक्रमण आहे, शिवचरित्रातलं अतिक्रमण आहे, इतिहासावरचा कलंक आहे, म्हणजे हे चुकीचं आहे, अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि म्हणून ती वाघ्या कुत्र्याची समाधी काढली पाहिजे.
हम्म
यासाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू होतं. यापूर्वी देखील संभाजी ब्रिगेडने तो पुतळा काढला होता, परत तो प्रशासनाने बसवला.
हां
पण आता छत्रपती शिवाजीराजेंचे विद्यमान वंशज माजी खासदार युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी योग्य भूमिका घेतलेली आहे, ते कुत्र्याचा पुतळा काढावा. त्यामुळे महाराज साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे.
बरोबर आहे. संभाजी राजेंनी लिहिलेल्या पत्राला तुम्ही पाठिंबा व्यक्त करताय. अल्टिमेटम जर पाळला गेला नाही तर सुखदेव गिरीजी काय करणार, अगदी थोडक्यात?
नाही, आम्ही अजून 2 महिन्याचा कालावधी राज्य शासनाकडे, केंद्रीय पुरातत्व विभागाकडे आहे. 2 महिन्याचा कालावधी खूप आहे. 31 मेला नाही झालं तर 6 जूनला किल्ले रायगडावरती वाघ्या कुत्र्याचा पुतळा दिसणार नाही. आमच्यासाठी छत्रपती संभाजीराजेंनी जो आदेश दिलाय तो अंतिम आहे. आणि हे फक्त छत्रपती संभाजीराजेंची भूमिका नाहीये, संपूर्ण भारतातली कोट्यावधी जे शिवभक्त आहेत त्यांची मागणी आहे.
नक्कीच.
अरे कशाबद्दल ठेवायचा आहे? इतिहासात कुठंतरी एका ओळीचा संदर्भ असायला पाहिजे का नको? उद्या काही होईल, म्हणजे कोणी कुठल्याही आपल्या नाटकामध्ये, आपल्या कादंबरीमध्ये उल्लेख करेल, ते तुम्ही मनोरंजनासाठी, एक लोकांना काहीतरी कथा सांगण्यासाठी ठीक आहे, पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ जर असं काहीतरी तुम्ही उभा करत असाल आणि ते श्वानाचं हे आम्ही नाही खपवून घेणार.
नक्कीच.
यापूर्वी तसे प्रयत्न झालेले आहेत, कुठल्याही प्रकारचं विडंबन होणार नाही. 6 जूनला हा पुतळा तिथे दिसणार नाही.
बरोबर आहे. अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री या संदर्भात काय करतात आणि केंद्रीय पुरातत्व विभागाचीही बाजू जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ते बोलण्यासाठी तयार नसल्याचं दिसतंय. मात्र जर एका बाजूला वाघ्या, त्याचा असलेला इतिहास, त्यावरून होणारा वाद, याचा अंक कधीपर्यंत संपतो यावरती देखील आमचं लक्ष असेल. मात्र धन्यवाद सुखदेव गिरीजी आणि श्रीमंत कोकाटेजी, वेळात वेळ काढून आपण या महत्त्वाच्या विषयावरती प्रकाश टाकलात त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.